मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपण कोणत्या गोष्टीचा जास्त विचार करतो? आपल्या मनात जेव्हाही आपण बघतो तर जास्तीत जास्त भूतकाळातील गोष्टी आपल्या लक्षात येत असतात, आपल्या मनात राहत असतात. ज्या गोष्टी आपल्यापासून दूर निघून गेलेल्या आहेत, ज्या गोष्टी आपण गमावून बसलेलो आहोत किंवा काही गोष्टी इतरांनी आपल्याकडून नेलेल्या आहे, सद्यस्थितीमध्ये आपल्याकडे त्या गोष्टीच नाही, अशा गोष्टीचा जास्तीत जास्त संग्रह किंवा विचार आपण करत असतो. आणि आपल्याला माहिती पडते की एखादी गोष्ट आपल्याकडे नाही आहे जी भूतकाळामध्ये होती, पण भविष्यकाळामध्ये किंवा वर्तमान काळामध्ये ती गोष्ट आपल्याकडे नाही किंवा राहणार नाही, असे जेव्हाही आपल्याला माहिती पडते तर तेव्हा आपण चिंतित राहतो, तेव्हा आपण निराश होतो. म्हणजेच कोणत्या गोष्टीचा आपण जास्त विचार करतो तर ज्या गोष्टी आपल्याकडे नाही पण आधी होत्या त्या. मित्रांनो, आपल्याला जीही गोष्ट मिळवायची आहे, जी गोष्ट संपादन करायची आहे, जी गोष्ट आपल्याकडे आकर्षित करायची आहे, तर अशाच गोष्टीकडे आपली नजर असायला पाहिजे. पण आपली नजर असते भूतकाळातील गोष्टीमध्ये, ज्या गोष्टी आपल्याकडे सद्यस्थितीत नाही मात्र आधी होत्या. म्हणजे अशा गोष्टीकडेच आपण लक्ष ठेवायला पाहिजे ज्या गोष्टी आपल्याला मिळवायच्या आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने जेव्हाही आपल्या मनात असेच विचार असतील किंवा आपली नजर अशाच गोष्टीवर असेल की जी गोष्ट आपल्याकडे नाही आहे पण आपल्याला मिळवायची आहे, तरच आपले जीवन खूप चांगल्या पद्धतीने आपण बनवू शकतो, तरच आपली इच्छित जीवन हे खूप आनंदाचे होऊ शकते. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.